नमस्कार सर्वांना. आज मी करते वेलीवरच्या ताज्या ताज्या दोडक्याची भाजी. चला, हे बघा किती मोठं दोडकं झालंय बघा, आहे ना. आम्हाला दोघांसाठी बस झाला. मी आहे ना मे महिन्यामध्ये पावसाळ्यात, पाऊस तर मे महिन्यातच सुरू झाला, मग मे महिन्यात आम्ही ना असं सर्व बिया रुजवल्या होत्या, दोडकं, कारलं, असं म्हणजे चवलीच्या शेंगा वगैरे सगळ्या रुजवल्या होत्या. कोणत्या कोणत्या रुजून आल्या, कोणत्या कोणत्या कुसून गेल्या, आम्ही पुन्हा रुजवल्या. पुन्हा रुजवल्याच्या नंतर आता बऱ्यापैकी वेली झाल्या आहे बघा. छोटंसं फणसाचं झाड आहे, याच्यावरती गेल्या त्या वेली. हे बघा छोटंसंच आहे आणि वरती पण छोटे छोटे दोडके धरलेत, पण ते आता काय दिसणार नाहीत. पण हा सर्वात जास्त मोठा झाला आहे. वेली बऱ्यापैकी झाल्या आणि आता जरा पाऊस थांबलाय आणि आता प्रत्येक वेलीवरती फुलं येतात आहेत आणि त्याच्यावरती फळभाज्या पण धरतात आहेत. म्हणजे कारलं, दोडकं, पडवल सर्व धरलंय, पण ते जरा छोटे आहेत. हा दोडकं जरा मोठं झालंय, तर म्हटलं याची भाजी करूया. हे बघा कधीच धरले असते हो, पण या पावसामध्ये सर्व बिया कुसून गेल्या, वाहून गेल्या, त्यामुळे जरा पुन्हा ज्या रुजवल्या मी त्याच्यावर जरा फळभाज्या यायला जरा उशीर लागणार ना. चला आता हे काढते मी. हे बघा कोकणातली मजा आहे ना. आता मी याची भाजी कशी करते तुम्हाला दाखवते मी, तुम्ही पण बघा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते पण मला सांगा. कोकण सुख. <laughs> दोडक्याच्या भाजीत टाकण्यासाठी थोड्या मिरच्या पण काढते मी, थोड्या म्हणजे 2, 4, 5, 6 काढते, कारण का ह्या लवंग्या मिरच्या आहेत, खूप तिखट आहेत म्हणून काढते जरा. हे बघा एवढ्या बस झाल्या, एक दोडका आहे म्हटल्याच्यानंतर एवढ्या मिरच्या बस झाल्या. काय आम्ही जास्त तिखट खात नाही. हे बघा, चला अंगणामध्ये बसून हे जे झाडावरनं मी दोडकं काढलंय त्याच्या शिरा सर्व काढून घेते आणि सोलून घेते. हे माझ्याकडे सोलायचं आहे ना, याच्याने मस्त सगळं सोललं जातं. हे बघा दोडका आपण साफ जेव्हा करतोय, शिरा काढतो तेव्हा दोडका थोडासा चेक करायचा. हे बघा, कडू आहे की गोड आहे तो. नाहीतर तुम्ही असंच कापाल आणि तुमचं सर्व मसाला वगैरे सगळं फुकट जाईल कडू असेल तर. कारण का आपण किती जरी बिया आणल्या दुकानातून तरी ते कडू सुद्धा येतात हो वेलीवरती दोडके, ते मात्र लक्षात ठेवा. दोडकं मी व्यवस्थित साफ करून घेतले, सोलून घेतले. हे बघा, याला आम्ही दोडका पण म्हणतो आणि शिराला पण म्हणतो. तुम्ही याला काय म्हणता? आणि तुम्हाला मी एक सांगू का, हे बघा, हे जी सगळ्या शिरा सोलून घेतल्यात ना मी दोडक्याच्या, या सर्व मी आता जी भाजीची वेल आहेत ना त्या वेलींच्या मुदाजवळ टाकणार. आता आपण बघूया या दोडक्याची भाजी करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलंय. चला बघूया आणि भाजीची आपण रेसिपी सुरुवात करूया. चला, दोडक्याची भाजी करण्यासाठी मी झाडावरून काढला एक ताजा ताजा दोडका आणि त्याला चांगला सोलून घेतलं मी. आणि त्यात टाकायसाठी मी घेतले 2 टमाटर, 3 कांदे, झाडावरच्याच मी लवंग्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतले 5-6 ठेचून, हिंग घेतलंय, राय आणि जिरं घेतलंय, खारी चटणी घेतली कांदा लसूणची, आणि मीठ, लाल तिखटनी हळद, गरम मसाला आणि हे घेतले चण्याची डाळ. जरा तेवढी भाजी वाढेल ना, पण चण्याची डाळ टाकायची दुधीमध्ये किंवा या दोडक्याच्या भाजीमध्ये चण्याची डाळ छान लागते. मग तर चण्याची डाळ याच्याबरोबर शिजणार नाही, कारण का दोडकं लगेच शिजणार. मग काय करायचं, चण्याची डाळ आहे ना छोट्या कुकरमध्ये 2 शिट्या करून घ्यायच्या, लगेच शिजते त्या भाजीबरोबर. आता मी काय करते, हे सर्व भाजी कापून घेते, दोडका, कांदा, मिरची आणि टमाटर, आणि मग रेसिपीला सुरुवात करते. डाळ मी स्वच्छ धुवून घेतले आणि या छोट्या कुकरमध्ये लावले आणि पाणी पण ना एक पेलाच पाणी टाकलंय. 2 शिट्या करण्यासाठी एवढं पाणी पुरेसं आहे. आता ह्या 2 शिट्या होईपर्यंत मी भाजी चिरून घेते सर्व.
माझ्या नातवानी हे मला भाजी कटिंग करण्यासाठी आणलंय, काय म्हणतात त्याला, कटिंग बोर्ड. हे माझ्या नातवाने आणलं मला आता गणपतीमध्ये आला तेव्हा. खूप मला बरं वाटतं त्याच्यावरती भाजी वगैरे कापायला. तर आपली भाजी सर्व कापून झाले, कांदा, मिरची, दोडकं आणि हे टमाटरसुद्धा कापून झाले. कुकरला डाळ शिजली आहे, 3-4 शिट्या केल्या मी. जास्त केलं तरी काय फरक पडत नाही, तेवढी उलटी चांगली मस्त डाळ मेणासारखी शिजून येईल. तर सर्व कापून झालेलं आहे माझी भाजी वगैरे. तेल मी तापायला ठेवलं आहे कढईमध्ये, चांगलं तापलं आहे. गॅस जरा मंद करते आणि यात टाकते मी राय आणि जिरं आणि टाकते कांदा. कांदा मिरची सोबतच टाकली आहे मी. लसूण पण सोबतच टाकते. गॅस मंद आहे. कांदा जरा लालसर होईपर्यंत मी काय करते, दोडके जे कापलेत पाण्यात टाकलेत मी धुवायला, ते धुवून घेते. भाजी धुवून घेतली मी या छोट्याशा जालीमध्ये आणि इथे टोपामध्ये मी पाणी निथळायला ठेवले. कुकरमधली डाळ पण चांगली शिजली बघा, है ना. आता गॅस करते मी फास्ट. कांदा पण जरा चांगला तळून आलाय. कांदा, लसूण, जिरं, राय, है ना. आता टाकते मी यात हिंग. आता टाकूया यात टमाटर. तर हे सगळं जरा एकजीव करून घेते. आता मी टाकते हे सर्व मसाले, कांदा, लसूण, चटणी, लाल तिखट, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ. मीठ कमीच टाकायचं अगोदर, नंतर चेक करायचं. अशी भाजी काढा झाडावरून आणि अशी घरामध्ये आणून बनवायची, शेतापासून ते ताटापर्यंत. कसं वाटतंय तुम्हाला? हा, कोकणातलं जीवन. तर मी गॅस जरा मंद करते, स्लो करते आणि ही डाळ सोडते. ही बघा डाळ याच्यात चांगली मस्त शिजली गेले.
बघा काय छान आहे ना. मला तर ना खूप आवडतं कोकणामध्ये. ही आपली मायभूमी आहे हो. ही कधीच आपल्या लेकराला उपाशी मारत नाही. फक्त एवढंच म्हणते का तुम्ही कष्ट करा शेतामध्ये आणि उगवा. आता तुम्ही सांगा, ह्या ज्या फळभाज्या मी काढते त्या का आपणच येतात का हो रुजून? हा, आम्ही बिया विकत आणतो दुकानातून, किंवा एखादा कुठला फल जे फळभाजी लागतात त्यातला एक आम्ही सुकवून ठेवतो किंवा विकत तरी आणतो. मग ते आळं भाजा, त्याच्यात बिया रुजायला घाला, खराब झाल्या वाहून गेल्या तर परत घाला रुजायला, त्यांना झाडांचा पाला आणून टाका, मुद्याजवळ खत टाका, किती करावं लागतं त्याच्यासाठी कष्ट, होय की नाही? तरच मिळतं की नाही सांगा बघू दे. आता मी सोडते यात कापलेले दोडके. बघा आता किती झाले. ही माझ्याकडे छोटीशी कढई आहे, ती कढई एवढी भरून झाली बघा. आता ही शिजल्याच्या नंतर थोडी कमी होईल, पण आम्हाला दोघांना बस झाली, होय की नाही? रोज ताजं ताजं खायचं, शिल्लक कशाला म्हणून खायचं सांगा बघू. जर आपल्याकडे आहे दरवाजामध्ये, आता आणखीन पण दुसरे दोन छोटे छोटे दोडके धरलेत, पण मी ते काढले नाही. काय करायचं आपल्याला जास्त, होय की नाही? आपल्याला जेवढा संपेल तेवढीच करायची ना. ते दोन राहिले तर आपण पुन्हा कधीतरी करू 2 दिवसांनी. एक मात्र आहे, आता जी भाजी लागते ना त्याचीच भाजी आम्हाला 1-2 दिवस आड करून खावी लागणार, नाहीतर माकड आम्हाला देणार नाहीत खाऊन. <laughs> हे बघा झालं ना. आता हे मंद आच ठेवली आहे मी आणि त्यावरती आता मी ढाकण मारते. जे वाफेचं असतं ना त्याला पाणी बिलकुल लावायचं नाही. आता बघा जे मी कुकरला डाळ शिजवली होती ती पण सुकी खडखडीत झाली होती, थोडंसं 2 चमचे पाणी असेल त्याच्यामध्ये, तेवढं तर असलंच पाहिजे. आता या दोडक्याला, कांद्याला आणि टमाटरला तर पाणी सुटलंच आहे. आणि आता मंद आच मी ठेवणार ना ते वाफेचं पाणी पण येईल, म्हणजे मस्त गरगरीत शिजून येईल भाजी. खरंच सांगते, तुम्हाला सांगता सांगताच मला तोंडाला पाणी सुटलंय बघा. आता मी ठेवते झाकण मारून. भाजी आपली मी ठेवले मंद आचेवरती वाफेवरती शिजवण्यासाठी. मी तुम्हाला एक सांगते, हे दोडकं किंवा ते असतात ना पारुशी, त्याला घोसाले पण म्हणतात, त्याची जर भाजी करायची असेल तर कधी पण कापायच्या आधी जरा चेक करायचं, कडू आहे की गोड आहे ते, कारण का ते कडू पण असतात. ते आधी करण्याच्या भाजी करायच्या आधी ते चेक करायचं. काकडीसुद्धा कडू असते, तुम्ही आता बाजारातून काकडी जरी घेतलात तरी त्यासुद्धा कोणत्या कोणत्या कडू असतात बघा. म्हणूनसाठी हे अशी जे वेलीवरती आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या परसामध्ये आपण भाजी जे रुजवतो त्या चेक करायच्या अगोदर आणि मगच भाजी बनवायची.
मी तुम्हाला एक सांगू का? बघा, आपल्याकडे जेवढी जागा आहे, कोकण आहे म्हटल्याच्यानंतर जागा तर सर्वांकडेच असते, बरोबर? थोडीफार होय का ना, घराच्या आजूबाजूला तर जागा असतेच असते. कारण का मुंबईसारखं ना एकदम चिटकून चिटकून घरं, बरोबर ना? निदान कमसे कम आमच्या इथे तर असं नाही. आमचं तर एक घर इथे तर एक घर एवढा लांब असं असतं. भरपूर जागा सर्वांच्या. मग आपल्या शेतामध्ये जे काय आपण हाय ते आपण भाजीपाला ते रुजवायचं, शेती करायची. मग कामाची काय गरज आहे तुम्ही सांगा बघू दे. म्हणतात असं कोकणामध्ये काम नाही काय नाही. अहो काम नाही पण कोकणातलीच माणसं श्रीमंत आहेत. सगळे आपल्याला सोयी सुविधा मिळतात सरकारकडून, त्याचा पण आपण लाभ घेतला पाहिजे आणि आपण पण थोडंसं कष्ट केलं पाहिजे आपल्या शेतामध्ये, आपल्या परसवामध्ये भाजी वगैरे रुजवण्यासाठी. कसं वाटतंय तुम्हाला माझं बोलणं? आवडतंय ना? राग तर येत नाही ना? मी चांगल्याच सांगते, बरोबर ना? कोण कोण काय करतात, आपली जरी शेती भाती असेल ना तरी पण कोण काय करायला बघत नाही. आपली आपली शेती जमीन जागा आहे ना अशीच आपली पडून असते आणि बाजारातलं विकत आणायचं, लोकांकडे पैरं जायचं कामाला. पण ते पैरं पण जावा तुम्ही, पण आपल्या शेतात पण तर काम करा. जे तुम्ही लोकांकडे पैरे जाता 4 दिवस, त्याच्याबदली 3 दिवस जावा, एक दिवस आपल्या शेतामध्ये काम करा, भाजीपाला रुजवा आणि ताजा ताजा भाजीपाला खावा, आहे की नाही? मग हेच मला करायला हवं की नको सांगा बघू दे. आपली शेती एवढी देवाने आपल्याला आपल्या नशिबात एवढं कोकण, आपली एवढी शेती जमीन आहे, तर त्याचा फायदा घेतला पाहिजे की नाही? कसं वाटतंय तुम्हाला? आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतं काय? माझं बोलणं तुम्हाला आवडतं काय? राग तर येत नाही ना? मला असं कमेंटमध्ये येतं, काकी काय तुम्ही बोलताय एवढं, मला तर बोलायला आवडतं, सांगा बघू दे. आणि मी जे काय सांगते ते चांगलंच सांगते की नाही? आ माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही कष्ट करा, बस बस, माझं दुसरं काय म्हणणं नाही. आता बघा, आम्ही दोघं पण वयस्कर आहे, माझी मुलं बाला मुंबईला असतात, पण आम्ही काय मुलांच्याच भरोश्यावरती बसायचं का हो? तुम्ही सांगा. आपण पण हातपाय आपले जोपर्यंत चालतात आहेत तोपर्यंत आपण पण काहीतरी केलं पाहिजे की नाही सांगा बघू दे. बघितलं तुम्ही मला किती कमेंट येतात, काका किती काम करतात, काकी तुम्ही पण सुगरण आहात, खूप छान आहे. मग हे मला आवडतं की नाही सांगा बघू दे. तुमचं जे हे प्रेम आहे ना, हे कमेंट मला येतात चांगलं चांगलं, जसं आम्हाला यांना काका म्हणतात, भाऊ म्हणतात, दादा म्हणतात, मला पण कोण आजी म्हणतं, आई म्हणतं, ते खरंच मला एवढं मला आवडतं ना खरंच, की कोणतरी माझा आपली माणसं आहेत ती मला एवढं चांगलं कमेंट करून मला सांगतात आहेत आणि कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी बोलतात आहेत, खूप मला आवडतंय. मी तुम्हाला एक सांगते मित्रांनो, तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, असंच तुमचं प्रेम कायमचं असू दे माझ्या चॅनलवरती, माझ्या व्हिडिओवरती, आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा, माझे व्हिडिओ शेअर करा. तुमचा असा हा प्रेम आहे कधीच कमी होऊन देऊ नका. <laughs> बस माझं एवढंच तुम्हाला सांगणं आहे. आता आपण बघूया की आपली भाजी कशी काय शिजले की नाही वाफेवरची. चला बघूया भाजी. आता बघते मी. हा हे बघा, पाणी बघा किती झालंय ते. आता मी एक थेंब पण त्याला पाणी लावलेलं नाही, पण भाजी किती छान झाली आहे आणि शिजले पण मस्त. पण हे पाणी सुकवावं लागेल मला. आता शिजले ती, पण मी आता त्याच्यावर झाकण ठेवणार नाही.
ताजं ताजं दोडकं मी काढलंय ना झाडावरून, हा म्हणून साठी ना त्याला पाणी पण जास्त सुटलंय. आता बाजारातली दोडकी आपण आणली ना तर सुकलेली वगैरे असतात, होय की नाही. आता हे बघितलं तुम्ही की किती ताजं ताजं दोडकं होतं, हा है ना. काय छान झाली भाजी, रंग पण काय छान आलाय बघा. आता मी टाकते ना थोडंसं याच्यामध्ये एक वस्तू तुम्हाला दाखवते, थांबा. ते तर मी ना दुधीमध्ये आणि हे दोडक्याच्या भाजीमध्ये टाकतेच टाकते मी, ते तुम्हाला मी दाखवते आता, थांबा. गॅस मी मंदच ठेवलाय, फास्ट नाही करायचा, नाहीतर करपणार ते खालून. हे बघा, हे आहे गुल, हे गुल मी टाकते याच्यात थोडंसं. हे ना दोडक्याची भाजी आणि दुधीच्या भाजीमध्ये एकदा टाकून बघा आणि ती भाजी बघा, हा हा घरातली मंडळी सर्व एवढी आवडीने खातील ना, छोटी मुलं सुद्धा. तिखट झालंय असं कोण म्हणणारच नाही. तुम्हाला मी एक सांगते, मी लवंग्या मिरच्या आणल्या होत्या आमच्या झाडावरनं काढून, पण मी त्या सगळ्या नाही टाकल्या, त्यातल्या दोन मी ठेवून दिल्या, कारण का ती लवंगी मिरची खूप तिखट असते, होय की नाही. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा तरच तुम्हाला समजेल काकी काय माहिती देते, कसं काय करते, काय बोलते. हा व्हिडिओ कधी अर्धवट सोडू नका. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. हे बघा गूळसुद्धा वितळलं. आता मी याच्यावर झाकण नाही ठेवत आहे, असंच मी बिना झाकणचं असं त्याला जरा सुकवते. हे बघा छोटे छोटे कड येतात आहे, बुडबुडे येतात आहेत, है ना. आता असंच राहू दे जरा. एक सांगते तुम्हाला, ज्याच्यामध्ये चण्याची डाळ आपण टाकतो ना ती भाजी तुम्ही असं करताना पण शिजल्याच्या नंतर असं उघडी ठेवायची, झाकण मारायचं नाही. आणि मग बंद केला ना गॅस, चण्याची डाळ असेल तर लगेच सुकते ती भाजी, एवढं लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही एकदम सुकी खडखडीत कराल आणि भातासोबत खायची असेल किंवा भाकरीसोबत खायचं असेल तर एकदम सुकं होणार, हे लक्षात ठेवा. भाजी आपली सुकेपर्यंत ना मी काय करते, ही काकडी धुवून घेतले, हिला सोलून घेते. आणि ही जे माझ्याकडे भाजी कापण्याचं आहे बघा, याच्यावरती ना गाजर काकडी असं गोल गोल पीस कापले जातात, हे आहे माझ्याकडे, याच्यावरती मी कापून घेते. माझ्याकडे हे ना सोलायचं जे आहे ना एक नंबर आहे, तुम्हाला खोटं वाटेल. 2012मध्ये मी घेतलेलं आहे. किती रुपयाचं माहिती आहे? 2 रुपयाचं. हे बघा गॅल्वनच्या पत्राचं आहे, कोणाला खरंच वाटणार नाही, पण माझ्याकडे आहे बघा अजूनपर्यंत. ते बसतात ना रस्त्यावरती भाजी कापून दाखवतात आपल्याला, त्यांच्याकडे असे मिळतात, त्यांच्याकडून घेतलं होतं मी. हे बघा किती मस्त सोलली गेली बघा, है ना.
आता हे साली आहेत ना, मी वेलीमध्ये टाकणार भाजीच्या, टाकत नाही मी कचऱ्यामध्ये. म्हणजे म्हणजे वेलीमध्ये टाकायचं जे असतं ना काय पण कचरा, बटाट्याच्या साली वगैरे काय पण भाजीच्या, त्या मी एकाच बाजूला वेगळं ठेवते. आता याच्यात मी कापून घेते व्यवस्थित. हे शेवटचं असतं ना तेव्हा जरा सांभाळून करायचं. हां, हे बघा काय मस्त, बघा किती छान, बघा जसं आपल्याला पाहिजे तसे पातळ पातळ, हे बघा है ना. चला आता आपण भाजी बघूया आपली सुकली आहे काय ती. काकडी ना कापायच्या आधीच धुवून घ्यायची. मस्त झाली बघा. पाणी तर आटलं त्याचं, आता एवढं तर हवंच हवं. आता हे गॅस बंद केलं ना का हे सुद्धा सुकणार. दोडकं पण काय गरगर शिजलं गेलंय बघा. माझ्याकडे जे परसावामध्ये वांग्याचं झाड आहे, हिरवी वांगी, ते सुद्धा अशीच शिजतात हा गरगरीत एकदम. बघा असं काढलं झाडावरून, असे बनवली मी भाजी. आता मी गॅस करते बंद. मीठ मी चेक केलंय, बरोबर आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. काय सुगंध पण आलाय, मस्त आलाय म्हणजे येतोय. <laughs> आता तुम्हाला मी मस्त सुंदर थाली सजवून सर्व करून दाखवते. हे आपली काकडी कापलेली आहे, मस्त सजवते बघा. आपल्यावरती आहे ते, आपण कसं सजवायचं, कसं कोणाला बघितल्यावरती आनंद झाला पाहिजे, एकदम मन खुश आहे की नाही. हे बघा मस्त सजवलं मी. हे बघा आता हे जे काकडी आहेत हे आपण बाजूला लावू शकतो. असं सजवतात ना हॉटेलवाले, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये गेलं तर असं सजवण्याचेच पैसे आणि मग त्यांना टीप द्यावी लागते. <laughs> हे बघा कशी वाटली थाली, आहे की नाही एक नंबर. आहा, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी सजवलेली ही थाली हे सुद्धा तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा.
काकडीवरती जरा भाजी पडले तिथे दुसरी काकडी ठेवायची. हे बघा, आपल्याकडे भरपूर ऑप्शन असतात सर्व कामाचे, आहेत ना. गृहिणी असते जी घरातली करती महिला, तिच्याकडे भरपूर डोकं असतं, पण तरी पण ती म्हणतात घरातली बाई काय काम करत नाही असंच म्हणतात. <laughs> परसवात रुजवलेल्या वेलीवरची दोडक्याची चविष्ट भाजी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवरती तर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर कोकणच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.